नमस्कार. एप्रिलच्या महिन्याची तारीख निश्चित झालेली आहे. Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. एप्रिल महिन्याची तारीख जी आहे तर ती निश्चित झालेली आहे. आता कोणकोणत्या तालुक्यामध्ये किती तारखेला एप्रिलचे पैसे मिळणार आहेत, तसेच या पैशांची सुरुवात म्हणजे सर्व महाराष्ट्रामध्ये पैसे कधीपासून मिळणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. तर बघा, एप्रिल महिन्याचे पैसे कधी मिळणार याविषयी अत्यंत प्रतीक्षा लोकांमध्ये चाललेली आहे. आत्ताच आपण या व्हिडिओच्या आधी जी व्हिडिओ अपलोड केलेली आहे त्यामध्ये मार्च महिन्याचे पैसे कोणकोणत्या तालुक्यामध्ये काल मिळालेले आहे याविषयीची सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच 3000 रुपये, 4500 रुपये, त्याचबरोबर अधिक पैसे कोणकोणत्या तालुक्यामध्ये कधी आणि किती तारखेला मिळाले आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे आज आपण एप्रिल महिन्याची अपडेट पाहणार आहोत. बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती, बऱ्याच वेबसाईटवरती तुम्हाला बघायला मिळेल की या तारखेपासून महिन्याचे पैसे वाटप सुरू होत आहेत, आज होत आहेत, हे होत आहेत, परंतु असे काहीही नाही. आम्ही विश्वसनीय माहिती गोळा केलेली आहे. ज्या ज्या तालुक्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत त्या तालुक्यांच्या स्तरावर आम्ही पुरेपूर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतरच जर त्या तारखेला त्या तालुक्यांची पैसे वाटपची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू होणार असेल तरच त्या तालुक्याचं नाव या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहू शकेल की तुमचा देखील तालुका यामध्ये असू शकेल. जर या तारखेमध्ये म्हणजेच आपण आता ज्या तारखेचे पैसे पाहणार आहोत त्या तारखेमध्ये जर तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर पुढील व्हिडिओमध्ये किंवा त्या पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव येईल व तुम्हाला त्या तारखेपर्यंत एप्रिल महिन्याचे पैसे निश्चित मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे चिंता काहीही करू नका. तुम्हाला तुमच्या तालुक्याची, तुमच्या गावाची माहिती सविस्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, आता बघा, आता महत्त्वाची माहिती ही आहे की मार्च महिन्याचे पैसे तर बऱ्याच लोकांना मिळाले आहेत, तसेच नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचे देखील पैसे जवळजवळ 70% लोकांना मिळाले आहे. आता उर्वरित 30% लोकांना पैसे का मिळाले नाही याची देखील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु बघा, आता उर्वरित जे 30% आहेत त्याची माहिती आपण पाहणारच आहोत, परंतु एप्रिल महिना जसा मे महिना तसाच एप्रिल महिना, जसा मार्च महिना तसाच एप्रिल महिना, याची देखील प्रक्रिया ही सेम म्हणजेच DBT प्रणालीमार्फत केली जाणार आहे. ठीक आहे, DBT प्रणालीमार्फत एप्रिल महिन्याचे पैशाची प्रक्रिया केली जाणार आहे. आता ज्या व्यक्तींना मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याचेच फक्त पैसे मिळाले नाही, म्हणजे ज्या व्यक्तीला 6 आणि 7 फेब्रुवारीला पैसे मिळाले आहे, त्यानंतर मार्च आणि एप्रिल या महिन्याचे पैसे मिळाले नाही, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1 मार्च नंतर, सॉरी 1 मे नंतर, 1 मेच्या नंतर पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. कोणत्या लाभार्थ्यांना? ज्या लाभार्थ्यांना मार्च आणि एप्रिलचे पैसे मिळाले नाही त्या लाभार्थ्यांना 1 मेच्या नंतर पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तर ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तुम्हाला बऱ्याच चॅनलवरती, बऱ्याच वेबसाईटवरती, पोस्टवरती पाहायला मिळेल 25, 30 तारीख, 26 तारीख, 28 तारीख, पण असे नाही. तर तुम्हाला 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिनाच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटप केली जाणार आहेत. तर अत्यंत ही आनंदाची बातमी आहे. आता बघा, आता ज्या व्यक्तींना फक्त आणि फक्त, ज्या व्यक्तींना फक्त आणि फक्त एप्रिल महिन्याचे पैसे मिळाले नाही अशा व्यक्तींना, तर अशा व्यक्तींना देखील, ज्या व्यक्तींना फक्त एप्रिलचे पैसे मिळाले नाही अशा रेग्युलर व्यक्तींना देखील 1 तारखेच्या नंतर पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. ठीक आहे. आता कोणत्या तालुक्यामध्ये 1 तारखेला, कोणत्या तालुक्यामध्ये 2 तारखेला किंवा मग 5 ते 6 तारखेला कोणत्या तालुक्यामध्ये, याची तर माहिती आपण पाहणारच आहोत. त्याची माहिती आपण तालुक्यांकडून काढणार आहोत. म्हणजे जे तालुका स्तरावरती जी समिती काम करते, जी काही टीम आहे पैसे तुमच्या बँकेमध्ये ट्रान्सफर करणारी, तर या टीमकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच त्या टीमला आम्ही विचारणा करू आणि तुमच्या तालुक्यातील जे काही कर्मचारी आहेत, जे काही एम्प्लॉई आहेत त्यांना विचारणा करून, जे काही तहसील कार्यालय आहे, तहसीलदार जे काही काम करतात त्यांना विचारणा करून आम्ही तुमच्यापर्यंत तुमच्या तालुक्याची माहिती पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत तुमच्या तालुक्याची माहिती पोहोचत राहील. एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी की तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे हे 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनापासून मिळायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे. तर बघा, त्यानंतर आता एप्रिल महिन्याचे पैसे तर 1 मार्चपासून सॉरी, एप्रिल महिन्याचे पैसे मेपासून सुरुवात होणार आहे. मला मार्च वारंवार मार्चच आठवतंय, कारण मार्चमध्ये एक ट्रान्झॅक्शन झालेलं आहे मार्च महिन्याचं. तसेच डिसेंबर आणि नोव्हेंबर, जानेवारी या महिन्याचे देखील मार्चमध्ये ट्रान्झॅक्शन झालेली आहे. त्यामुळे यावरती बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत की किती तारखेला कोणत्या तालुक्यांमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे, पैसे किती लोकांना मिळाले आहे, किती टक्के लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत, त्याची माहिती आपण दिलेली आहे. ठीक आहे. तर बघा, आता पहिल्या दिवशी कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटप केली जाणार आहेत, तर यामध्ये कोणत्या तालुक्यांचा समावेश आहे आपण बघूया. 1 मार्चच्या यादीमध्ये आम्ही काढलेल्या माहितीनुसार कोणत्या तालुक्यांचा समावेश आहे हे आपण पाहणार आहोत. तर सर्वात श्रीमंत आणि सर्वात अधिक असा योग्य प्रकारे काम करणारा मुंबई तालुका, ज्यांचा जिल्हा आणि तालुका मुंबई आहेत, म्हणजे जे प्रॉपर मुंबईमध्ये राहतात, तालुका जिल्हा मुंबई, जसं माझं लोकेशन मुंबईचं आहे, प्रॉपर तालुका जिल्हा, तर जे प्रॉपर तालुका आणि जिल्हा मुंबईमध्ये राहतात तर त्यांचं ट्रान्झॅक्शन त्यांना 1 तारखेला ट्रान्झॅक्शन होणार आहे. ठीक आहे. तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तर कोण कोण आहेत प्रॉपर मुंबईमधून पटापट कमेंट करून सांगा. जे श्रोते प्रॉपर मुंबईमधून आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचे. तुम्ही मुंबईतील कुठून बोलत आहात, मुंबईमधील कुठल्या एरियामधून बोलत आहात हे देखील तुम्हाला इथे कमेंट करून सांगायचं आहे. प्रॉपर मुंबई, ठीक आहे. मी देखील प्रॉपर मुंबईचा आहे. माझा तालुका, जिल्हा आणि जे काही आहे ते सर्व मुंबई आहे. ठीक आहे. मुंबई शहर म्हणजे मुंबई सिटी, मुंबईचं जे हार्ट आहे, महाराष्ट्राचं, भारताचं हार्ट म्हणजे हृदय असलेल्या मुंबई शहराला 1 तारखेला पैसे मिळणार आहे. आता बघा, आता पुढील माहिती बघूया. तर पुढील मुंबई सबर्बन, हे दोन्ही मुंबईचीच माहिती मिळाली आहे. तर मुंबई सबर्बन, आता मुंबई सबर्बनमध्ये कोण कोण येतं आपण बघूया. तर मुंबई सबर्बन म्हणजेच मुंबईच्या आसपास असणारी शहरं, मुंबईच्या आसपास बरीच शहरं आहेत. तर त्या शहरामध्ये म्हणजे त्यांचा तालुका, ज्या लोकांचा तालुका पहिला आहे अंधेरी, तर बऱ्याच लोकांचा तालुका अंधेरी येतो. अंधेरी तालुका बऱ्याच लोकांचा येतो. माहीम वगैरे, माहीम, त्यानंतर खार वगैरे, विलेपार्ले, त्यानंतर जोगेश्वरी, हे सर्व जे एरिया आहेत मुंबईतले, तर हे अंधेरी तालुक्यामध्ये येतात. तर अंधेरी तालुक्यामध्ये देखील 1 तारखेच्या सायंकाळपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे जे आहेत तर ते 1 तारखेपासून वाटप केली जाणार आहेत. ठीक आहे. आता बघा, वेळ न गमावता आपण पुढील तालुक्याकडे बघूया. पुढील जो तालुका आहे बोरेवली. तर कोण कोण श्रोता बोरेवलीचे आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगा की आम्ही बोरेवलीवरून आहोत. आणि तुम्हाला काही अडचण असेल तरी देखील कमेंट करा, कारण आपण मुंबईमध्ये असल्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचून देखील तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे.
तर बघा, बोरिवली तालुक्यामध्ये देखील 1 तारखेपासून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. 1 तारखेपासून बोरिवली तालुका तसेच अंधेरी तालुका. पुढील जो तालुका आहे तो कुर्ला. कोणकोणत्या व्यक्तीचा कुर्ला तालुका आहे? विद्याविहार, त्यानंतर घाटकोपर असेल, त्यानंतर असे बरेच इथे आहेत ज्या एरियामध्ये त्याचा तालुका आहे कुर्ला. तर कोणाचा कोणाचा कुर्ला तालुका आहे त्यांनी पटापट कमेंट करा. तर कुर्ला तालुक्यामध्ये देखील पैसे 1 तारखेलाच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मुंबई सबर्बन आणि मुंबई शहर या ठिकाणी 1 तारखेला एप्रिल महिन्याचे पैसे येणार आहे. कोणत्या? 1 मेला, ठीक आहे, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी वाटपाची सुरुवात होणार आहे. होऊ शकेल की तुमचं बँक सर्व्हर डाऊन असेल किंवा सुट्टी असल्यामुळे तुम्हाला ते पैसे सोमवारपर्यंत येऊन जातील. ठीक आहे, त्यामुळे असं नाही की 1 तारखेला सुरुवात झाली म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्याच खात्यात येईल, परंतु खात्यामध्ये काही ना काही लोकांचे येणार आहेत. त्यानंतर उर्वरित पैसे 1-2 दिवस वाट बघा, तुमच्या बँकेवरती ते डिपेंड असेल. ठीक आहे, त्यानंतर बघा, आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, भिवापूर. भिवापूर तालुका नागपूर ब्लॉकमध्ये येतो, नागपूर. तर नागपूरची भिवापूरची कोण कोण श्रोता आहे पटापट कमेंट करून सांगा आपल्याला. तुम्हाला पैसे मिळाले आहेत का? एप्रिल महिन्याचे तर मिळाले नाही, परंतु मे महिन्याचे मिळाले आहेत का? सॉरी, मार्च महिन्याचे मिळाले आहेत का? आज मला बरंच कन्फ्युजन होते. तर मार्च आणि फेब्रुवारीचे मिळाले आहेत का हे पटापट कमेंट करून सांगा. त्यानंतर हिंगण्याचे कोण कोण श्रोता आहेत? तर हिंगण्यामध्ये 2 तारखेला, हिंगण्यामध्ये 2 तारखेच्या सायंकाळपासून हिंगण्यामध्ये ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. ठीक आहे, तर पटापट कमेंट करून सांगा. हिंगण्याची श्रोता जे जे असतील त्यांनी पटापट कमेंट करायची आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे काटोल. काटोल तालुक्याची कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. काटोल या तालुक्यामध्ये 1 तारखेला तसेच 2 तारखेला, मेच्या 2 तारखेला तसेच 1 तारखेला म्हणजे 1 तारखेच्या सायंकाळपासून काटोलमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात होणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आपण पाहणार आहोत, जो अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो जो तालुका आहे कुही तालुका. कुही तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास 1 तारखेच्या दुपारपासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे मोजदा. मोजदा तालुक्यामध्ये देखील 1 तारखेच्या दुपारपासूनच पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. परंतु मोजदा तालुक्यामध्ये SBIच्या खात्यामध्ये, ज्यांचं स्टेट बँकेत खातं आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला पैसे येणार आहे अशी माहिती प्राप्त होते. सर्वांच्याच खात्यामध्ये पैसे एकाच वेळी टाकले जाणार आहे, परंतु SBIमध्ये लवकर येईल अशी माहिती आमच्यापर्यंत मिळाली आहे. रामटेक तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. रामटेक या तालुक्यामध्ये देखील तुम्हाला 1 तारखेलाच पैसे येणार आहे. रामटेक तालुक्याचे कोण कोण श्रोता आहे पटापट कमेंट करून सांगा. तुम्हाला देखील 1 तारखेलाच पैसे येणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आहे नरखेड. नरखेड तालुक्याची श्रोता कमेंट करून सांगा. नरखेडमध्ये 2 तारखेच्या सायंकाळपासून ट्रान्झॅक्शन होईल अशी माहिती समोर येते आहे. त्यानंतर आहे रामटेक झालाय. त्यानंतर सावनेरमध्ये देखील 1 तारखेच्या सायंकाळपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. ठीक आहे, सावनेर तालुक्यामध्ये. त्यानंतर उमरेडमध्ये बघा 2 तारखेला सकाळी 10 वाजतापासून पैसे वाटपाची सुरुवात उमरेड या तालुक्यामध्ये केली जाणार आहेत. तर पटापट श्रोत्यांनो कमेंट करून सांगा उमरेडची कोण कोण श्रोता आहेत. लवकरात लवकर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुमच्या तालुक्याचं नाव यामध्ये आलं नसेल तर तुम्ही तुमच्या तालुक्याचं नाव कमेंट करा, जेणेकरून आम्हाला ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. आता उर्वरित जी तालुके आहेत ज्यांना 2 ते 3 तारखेला पैसे मिळणार आहेत याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते निश्चितच विचारा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटर आणि फेसबुकची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. आता तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत तर त्याची उत्तरे बऱ्याच दिवसापासून दिले गेलेले नाहीत. जवळजवळ 50,000हून अधिक प्रश्न पेंडिंग आहेत, तर ती प्रश्न देखील आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. परंतु तुम्ही व्हिडिओला पूर्ण पाहत नाही आणि परत प्रश्न कमेंट करून विचारता की सर हा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला प्राप्त होतील. बऱ्याच ठिकाणी असं होतं की तुमच्या प्रश्नाचं उत्तर वारंवार दिलं जातं, परंतु ते तुम्ही पाहत नाही. त्यामुळे काय होतं, जे इतर लोक आहेत, जे इतर पब्लिक आहेत त्यांचे देखील प्रश्न इथे सोडवले जात नाही. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही पूर्ण पाहत राहा आणि जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट करत चला. तसेच मला दररोज फोन येतात मीटिंग संदर्भात, मीटिंग कधी आहे, या महिन्याचे पैसे कधी वाटप केले जाणार आहेत, या महिन्याची मीटिंग कधी आहे, या तालुक्याची माहिती द्या, तहसील कार्यालयामध्ये सपोर्ट करत नाही आहे, अशी बरीच माहिती दररोज विचारल्या जाते आणि दररोज बऱ्याच लोकांशी फोनवरती संपर्क साधून देखील आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर चला सर्व श्रोत्यांना नमस्कार. भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.